जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी काय दिवस हरवलो होतो, तुम्हाला सगळ्यांना पण माहिती आहे. मी हरवलो होतो, पण आता मी आलोय परत. तुम्हाला आज सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या आई बहिणींना, सगळ्यांना, भावांना, सगळ्यांना, मित्रा मैत्रिणींना, सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी मस्त की आज उपवास आहे माझा, पण मामा काय काय म्हणतात, मामा पिक्चर बघत होते. थांबा जरा, मी कॅमेरा पुसतो हा, चालू राहू दे. काय माहिती कॅमेराला काय होतं. मम्मी काय म्हणते मग?
थांबा, लाईट लावले, लाईट लावली तरी मला अंधार दिसतोय.
<laughs> बघ.
सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मला सर्वांना सांगायचं आहे, मला छान असं बरं वाटतं, म्हणजे माझी कंबर दुखायची राहिलेली आहे. तर मला कोणत्या व्हिडिओमध्ये सांगायला मला आलं नाही, तर आदित्यने आज व्हिडिओ चालू केली. त्यांनी सांगितलं तुम्हाला का मी हरवलं होतं, तर आता मी परत आलो, सापडून आणलं त्याला.
काय भरोसा नाही माझा, परत मी काही दिवसांनी परत हरवेल, मला काय भरोसा नाही. आज व्हिडिओ काढली मम्मीने, व्हिडिओ काढ, लय दिवस आहे तुम्ही व्हिडिओ नाही काढली.
मी म्हटलं आदित्यला व्हिडिओ काढ, किती दिवस झाले तू व्हिडिओ नाही काढली, काय नाही. मग आता आदित्यने चालू केली. मग तो म्हणे कसं सांगू मम्मी मी आता? म्हणलं सांग, आपली पब्लिक आपल्याला माहिती आहे, त्यांना माहिती आहे आदित्य असाच व्हिडिओ काढत असतो पहिल्यापासून.
बा मस्त की खिचडी बनवून राहिली मम्मी मला.
आदित्यला खिचडी बनवली आहे. मी नाही खात खिचडी, तर मी पिठलं बनवते, पिठलं चपाती माझ्यासाठी.
आणि आम्ही दूध आणलं होतं का, मी एक दोन एक लिटर का 2 लिटर होतं?
2 लिटर.
2 लिटर दूध फुटलं आमचं.
2 लिटर दूध फुटलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही.
मग आता मम्मी मस्त की मलाई करू राहिली.
त्याची मलाई बनवायची. आणि मला का उपवास नाही, कारण की मला गोळ्या चालू आहे, त्याच्यामुळे मी काही उपवास धरला नाही. मला खिचडी काही जमत नाहीये. मी एवढी छान खिचडी बनवते तरी पण मला खायला आवडत नाहीये, त्रास होतो मला खिचडी खाल्ल्यानंतर, म्हणून साठी मी पिठलं बनवणार आहे. आणि हा सर्वांना माझ्यापासून पण एक सांगायचं आहे की माझ्याही चॅनलवरती व्हिडिओ नाही आहे, तर सध्या माझ्याही चॅनलवरती व्हिडिओ बंद आहे, त्या पण चालू होणार आहे.
खरं?
तर लवकर लवकर मी चालू करेन माझं रेसिपी चॅनल.
तुला बरं वाटलं तर चालू कर, तसंच नको चालू करू.
हा नाही, आताही मीच बनवते आणि नंतर मीच बनवते, तसं काही नाही. फक्त व्हिडिओ काढण्यासाठी भरपूर काही सजावट करावं लागते ना, आणि त्यासाठी कसं बोलावंच लागतं आणि असं जेवण पटकनी होतं. तर आता मी मनाव घेणार आहे, कारण की मला पण खूप असं काम करायचं, म्हणजे माझी व्हिडिओ चालली पाहिजे, माझं खूप नाव झालं पाहिजे, माझी पण खूप सारी इच्छा आहे. आता माझ्या कमरेने मला साथ देणार आहे, तर माझ्या स्वतःच्या घरात मी व्हिडिओ चालू करणार आहे. कसं वाटेल मग आदित्य तुला?
तिला बघ, झाला त्रास. झाला त्रास.
तर तुम्हाला सांगते, माझी पिऊ म्हणजे ना माझ्यासाठी फार वेडी. मी कुठं उभं राहून देत नाही, दरवाजा उघडा करून देत नाही, सारखं मला आवाज देते. काय रे आदित्य?
खूप त्रास देते.
असं नुसतं नड असं फाशी कसं बसवतं तसं.
हा, आणि आता मागं लागली, सोडा मला सोडा. आता तिला सोडायचंय आता. तर खूप वेळ झाला तिला बांधलेलं होतं. तर मी तिला सोडणार आहे.
लय त्रास देते ती, लय त्रास देते, लय त्रास देते आम्हाला.
हा, आणि आपले जोडी नंबर 1 ते गेले कुठं? हिमालय.
हा, हिमालयमध्ये.
नाही, हिमालयामध्ये नाही, सिमला मिरची मध्ये गेले, सिमला मिरची मध्ये. आणि आपले संदीप सेठ गेले सासरवाडीला. तर आपले एवढे जण घरामध्ये नाही आहे, ते तुम्हाला तर माहितीच आहे, तरी पण मी सांगितलं, म्हणजे माझं काम आहे तुम्हाला सगळं सांगणं.
परत म्हणून पब्लिक जनता कुठे गायब झाली, गेले का पळून बिळून, असं काय बोलताय लगेच.
हा, असं काय पळून वगैरे काय कुठं गेलेले नाहीये. पळून कशाला जातील बाबा, पळून जायचे दिवस
आमचे मामाना आज खूप कष्टाचे काम करून आले बर का. <laughs> बाबा काय बोलत नाही व्हिडिओ मध्ये, शांत बसले.
हा, ते कधी बोलत नसते, कारण की त्यांनी ना गप्प बसायची गोळी खातात.
मस्त की पिक्चर लावून दिला बघ त्यांना बघ. फायटिंगचा पिक्चर लय आवडतो, फायटिंगचा. त्या तो फायटिंगचे पिक्चर लाव नुसतं.
हा, हे बघा.
आम्ही थकून जातो आता कोणचे फायटिंगचे पिक्चर सापडू सापडू, एवढा कंटाळा येतो मला काय सांगू, नुसते फायटिंगचे पिक्चर सापड.
आणि हा, या ठिकाणी माझ्या ऋतूचा फोन आलेला आहे.
तिचा फोन आलाय. काय सांगू, एवढा फायटिंगचा पिक्चर मला सापडत नाही बरं का.
तर मी हॅलो, हा व्हिडिओ, माझी व्हिडिओ चालू आहे.
एक ठिकाणी वैताग येतो मला, नाही का मा? <laughs>
बोल ऋतू.
ठीक आहे, फोन आलाय.
चालेल. हा का, बर बर, चॅनल व्हिडिओ चालू आहे आदित्यच्या.
बरं बरं, व्हिडिओ काढून झाल्यावर फोन करा.
बर बर, ठीक आहे.
हे बघ, हिला असं घरात सोडलं ना अख्खी घर फिरत बस.
आत्ताच त्यांचं नाव काढलं, लगेच फोन आला.
आता कट झाला फोन.
हा, मी नाही कट केला, तिकडूनच कट होतो. मला सवय नाही लगेच फोन, नाही फोन लगेच कट करायची मला सवय नाहीये.
मम्मीचा मोबाईल खराब झालाय. नाही, तिच्या व्हिडिओ कॉल पण येत नाही मोबाईलला, मोबाईल खराब झाला तिचा आता.
हा, व्हिडिओ कॉल येत नाही. खराब नाही झालं, चांगला आहे, व्यवस्थित आहे, ओके, छान आहे. त्याला अपडेटला आलाय तो. मला अपडेट येत नाही, आधी ते अपडेट करून देणार आहे.
घ्यायचं
तो मजाक करू राहिला माझी.
घ्यायचं घ्यायचं.
हा, काय करते ती?
बटवा घेतला.
आई शपथ, दे पिऊ.
काय घेतलंय?
हे आपलं फोन वगैरे ठेवायचंय असं.
मोबाईलचं स्टँड घेतलाय मित्रांनो. जाऊ द्या आता माझे.
फटके देऊ का?
आणि मम्मी सोबत मी रील्स काढले, आता मग दाखवू नाही शकत, कॉपीराईट पडेल, नाही दाखवायला असते.
हा, मी आणि आदित्यनी रील्स काढली आहे याच गाऊनवर, असंच काढली सकाळी सकाळी.
कुठे मोबाईल की तुझा, आपण दाखवूया.
माझ्या मोबाईल मध्ये तुम्हाला दाखवते, थांबा.
मस्त रील्स काढलाय बघा. आणि मी आंघोळ पण केली नव्हती तेव्हा, म्हणजे पारसाच होता आणि पारसाच.
आदित्यनी नव्हती केली. हा,
<laughs> मग मी सांगितलं, मी बोललो ना, मी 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 आंघोळ नव्हती केली, तू केलती. आणि मामा कामाला गेलते.
तर आता इथं आहे ना, मला 3 व्हिडिओ कॉल आलते, पण मला काही कळालेच नाहीये, आवाजच येत नाही.
थांबा दाखवतो दाखवतो,
दे आदित्य, मी तुला दाखवते.
मला गाणं नाही दाखवायचं.
हे बघा.
<laughs> आदित्य बरोबर खूप दिवसानंतर व्हिडिओ काढली आहे. म्हणलं मम्मी, मी म्हणलं चल येते.
सॉन्ग दाखवलं असतं पण ते कॉपीराईट पडतं ना चॅनलला, परत ते व्हिडिओ जात नाही काय हे नाही.
हा, त्याच्यासाठी तुम्ही आदित्यच्या इंस्टाग्रामला जाऊन तुम्ही सर्च करू शकते, तुम्हाला पाहायला भेटेल आमची व्हिडिओ.
हा, सर्च करू शकता मॉडेल ID. आणि मी यूट्यूबला पण सोडेल, तुम्हाला टेन्शन घेऊ नका. आता आवाज येत नाही काय काय कड असतं ना, काय काकू मावशींचे इन्स्टा ID उघडेल नसत्या म्हाताऱ्या माणसांचे असते, त्यांनी पण फॉलो करायला पाहिजे, सगळ्यांना आवडतं व्हिडिओ.
हा
हे बघा.
हा ना. मग आणि हा आदित्यच्या चॅनलवरती कुठून कुठून बोलताय ते सगळ्यांनी सांगा कमेंट करून, का आम्ही ह्या गावावरून बोलतोय, त्या गावचं बोलतोय, असं सांगा तुम्ही सगळ्यांनी.
हा, आम्ही माझ्या ब्लॉगमध्ये असं कधीच बोललो नाही, पहिल्यांदा मम्मी बोलली.
पहिल्यांदा मी बोलले, म्हणलं चला विचारावं कुठून कुठून आमचे व्हिडिओ बघते आदित्यच्या चॅनलवरचे, म्हणून मी विचारलं तुम्हाला.
माझं कमीत किती दिवसात ब्लॉग पडला मी?
खूप दिवस झाले, म्हणजे खूप दिवस, 15 एक दिवस झाले असन एवढे पण, हा 15-20 दिवस झाले असन त्याच्या चॅनलवरती व्हिडिओ. या घरात आल्यापासून तर काढले त्यांनी.
नाही, ह्या घरात आल्यापासून मी किती काढल्या? 7 काढल्या, 7-8.
त्याला काय माहिती काय होतं काय माहिती, त्याचं त्यालाच माहिती बिचारायला.
जाऊ दे, मला माझाच माहित नाही, जाऊ दे, कोणाला सांगायचं पण नाही मला.
<laughs> ते म्हणतात ना.
पण जाऊ द्या, येईल आता. आता आज व्हिडिओ काढली, आता उद्या काढतो का नाही, परवा काढतो का नाही मला माहित नाही, माझ्या मूडवर डिपेंड आहे.
का बरं? हा, मूडवर डिपेंड.
त्यासाठी सॉरी तुम्हाला सगळ्यांना, समजून घ्या जरा, जरा समजून घ्या.
काय समजून घ्या.
खिचडी झाली आहे तुझी जवळून.
माझी खिचडी झाली, मी गॅस बंद करून आले इथं.
हा का,
हा, कारण की ती खाली जळाली असती.
सांगितलं असतं पण नको.
हवा पिऊ कशी धुंडते इकडं तिकडं काय काय शोधती.
हे बघा तेवढे तिचे केस काढल्यावर का तुम्ही म्हणते आणि तिने सगळे खराब केले ते.
अगं बाई माझी पिऊ, चल चल बाई.
तिला बरं आम्ही नाशिकला गेलो, नाशिकला खर्च करून आलो डायरेक्ट, केस बिस कापले, पण अशीच बरी दिसत ती.
हा हवा कशी अशीच छान दिसते ती पिऊ माझी छकुली माझी सोनी.
पिओ पिओ, पण तिचे हाडकं ना लय लागत आहे आता आम्हाला,
नाही आता नाही लागत आहे बाबा, आता व्यवस्थित झाले, आता तिला केस वगैरे आले.
पहिलेला लागायचे. आमचा मामा शांत बसला कारण की आमच्या मामाला पिक्चर बघायचा आहे.
नाही, आमच्या मामाने ना पहिल्यापासून लहानपणापासून एक गोळी खाल्लेली आहे.
बाउंडर.
हा आवाज बंद करायची, तर तो आवाज बंद होतो. त्याचं नेहमीच आहे, आवाज शांतच बसतो तो, तुम्हाला तर माहितीच आहे.
जाऊ दे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना परत एकदा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मी मस्त की मगाशी जाऊन आलो, देवदर्शन करून आलो, मठात गेलो स्वामीच्या केंद्रात. चला मग, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
बाय.